हिरव्यागार टेकड्यांनी वेढलेल्या एका शांत गावात ऋषी नावाचा एक वृद्ध राहत होता, ज्याला त्याच्या असीम शहाणपणासाठी आदर दिला जात असे. तरीही त्याच्या शांत चेहऱ्याखाली एक गुप्त संघर्ष धुमसत होता. ऋषी लोकांना संतुष्ट करण्यासाठी जगत होता. त्याला नापसंतीची भीती कोणत्याही गोष्टीपेक्षा जास्त होती. त्याचे दिवस विरोधाभासी सल्ल्याचे एक वस्त्र होते, जे प्रत्येक ग्रामस्थांच्या वेगवेगळ्या गरजा शांत करण्यासाठी विणले गेले होते. "मला सुपीक जमीन द्या," शेतकऱ्याने ओरडला, तर कुंभार विनवणी करत म्हणाला, "माती वाचवा." मध्यभागी अडकलेला ऋषी मान डोलवत असे, अस्पष्ट उपाय देऊ करत असे आणि नंतर जड अंतःकरणाने माघार घेत असे. तो स्वतःला सतत रिकामी करत असलेल्या एका भांड्यासारखा वाटत होता, कधीही पूर्ण भरलेला नाही. त्याची शिष्या, तरुण लीना, शांतपणे पाहत होती. तिचे तीक्ष्ण डोळे काहीही चुकवत नव्हते. तिने त्याच्या कोमल डोळ्यांभोवती थकल्याच्या रेषा पाहिल्या, त्याच्या हातात हलके कंपन पाहिले. एका कडक उन्हाळ्यात तीव्र दुष्काळ पडला, ज्यामुळे गावची परिषद दुभंगली. निम्म्याने मागणी केली की प्राचीन नदी शेतांकडे वळवावी, तर दुसऱ्या निम्म्याने ती पवित्र वनराईला पोषण द्यावी असा आग्रह धरला. "तुम्हाला निर्णय घ्यावा लागेल, ऋषी," एका प्रतिष्ठित वृद्धाने गर्जना केली, "तुमचे शहाणपण आम्हाला वाचवेल." ऋषीचे पोट मुरडले. दोघांनाही खुश करणे अशक्य होते. कोणा एकालाही नाराज करणे विश्वासघातासारखे वाटत होते. त्याने आपली लहान झोपडीत रात्रभर न झोपता घालवली. गावाचे ओझे त्याच्यावर दडपले होते. "माझे सत्य काय आहे?" त्याने मंद तेलाच्या दिव्याला कुजबुजले. त्याला एका एकाकी पर्वताच्या शिखराची जुनी कथा आठवली, जे अढळ होते पण सर्व वाऱ्यांनी त्याचा आदर केला. त्याची ताकद त्याच्या स्वतःच्या गाभ्यातून येत होती, प्रत्येक वाऱ्याबरोबर बदलण्याने नाही. दुसऱ्या दिवशी सकाळी ऋषी दृढ पावलांनी गावाच्या चौकाकडे निघाला. लीनाने त्याच्याकडे पाहिले. तिच्या डोळ्यात आशेची चमक होती. संपूर्ण गाव जमले होते. त्यांचे चेहरे अपेक्षेने भरले होते. "मित्रांनो," ऋषीने स्पष्ट आवाजात सुरुवात केली, "मी तुमच्यापैकी प्रत्येकाला खुश करण्याचा प्रयत्न केला आहे आणि असे केल्याने मी कोणालाही खुश केले नाही आणि सर्वात कमी स्वतःला. नदी," त्याने घोषित केले, "शेतांसाठी एक नवीन, लहान जलाशय तयार करण्यासाठी वळवली जाईल, तर पवित्र वनराईला नैसर्गिक झऱ्याने पोसलेला नाला मिळेल." गर्दीतून कुजबूज पसरली. हे त्यांनी मागितलेल्या कोणत्याही अत्यंत उपायांपैकी नव्हते. हा एक संतुलित, अनपेक्षित मार्ग होता. "हा निर्णय," ऋषी पुढे म्हणाले, "आमच्या भूमीबद्दल आणि आमच्या भविष्याबद्दलच्या सखोल आदरातून आला आहे, गैरसोय टाळण्याच्या इच्छेतून नाही." एका क्षणासाठी शांतता गंभीरपणे पसरली. मग एक वृद्ध पुढे आला, "ऋषी, तुमच्या शब्दांमध्ये एक सत्य आहे जे आम्ही पाहिले नव्हते. तुम्ही तुमच्या अंतःकरणातून बोलला आहात." हळूहळू इतरांनी मान डोलवली, त्याचे शहाणे, अस्सल निर्णय स्वीकारले. नवीन उपाय, जरी एक तडजोड होती तरी, दोन्ही गरजा शाश्वतपणे पूर्ण झाल्याची खात्री दिली. ऋषी ताठ उभा राहून त्याला अनेक वर्षांपासून माहीत नसलेली हलकेपणा जाणवली. त्याचा चेहरा, जो सहसा चिंतेचा कॅनव्हास होता, आता खऱ्या शांतीने चमकत होता. त्याने त्याचे खरे उत्तर शोधले होते. लोकांना संतुष्ट करणे थांबवणे म्हणजे तुमचा अस्सल आवाज शोधणे, जरी ते कठीण असले तरी. हे तुमच्या आंतरिक शहाणपणाचा आदर करणे आणि तुमच्या मूल्यांवर ठाम राहणे आहे.
जर ऋषीच्या प्रवासाने तुम्हाला प्रेरणा दिली असेल, तर अधिक पौराणिक कथांसाठी MarathiRepoला सबस्क्राईब करा. तुम्ही आज हा धडा लागू करणार असाल तर लाईक करा आणि पुढच्या वेळी कोणती प्रसिद्ध कथा शेअर करावी हे कमेंट करा.